नमस्कार, मी प्रज्ञावंत गायकवाड. तुम्ही पाहत आहात बातम्या चोवीस तास. आता सगळ्यात मोठी बातमी समोर येते. नगरपालिकेच्या निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे आणि अवघे काहीच मिनिट आता शिल्लक राहिलेले आहेत. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी या ठिकाणी मोठी रेलचेल पाहायला मिळते. मोठ्या संख्येने या ठिकाणी लोक उपस्थित झालेले आहेत. उमेदवार रॅलीच्या माध्यमातून शक्ती प्रदर्शन करून मोठी गर्दी झालेली पाहायला मिळते. आपण आता सध्या आहोत अहमदपूर तहसील कार्यालयाच्या समोर. आता निवडणुकीचा बिगुल वाजलाय, रणशिंग फुंकलं गेलंय. याच माध्यमातून आता उमेदवारी अर्ज सुद्धा दाखल केले जात आहेत आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी लोक उपस्थित झालेले पाहायला मिळत आहेत. हे तुम्ही पाहताय, एवढी पब्लिक जे आहे ते उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचबरोबर उमेदवारी अर्ज सुद्धा मोठ्या शक्ती प्रदर्शनाच्या माध्यमातून या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केले जात आहेत. आता आपण आहोत तहसील कार्यालय अहमदपूरच्या समोर. ही अपडेट आपण बातम्या चोवीस तासच्या माध्यमातून पाहिली. बातम्या चोवीस तास वरती आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला मात्र प्रेस करायला विसरू नका. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट्स मी चॅनलवरती घेऊन असतो. तुर्तास कॅमेरामन दिनेश कांबळेसह प्रज्ञावंत गायकवाड, बातम्या चोवीस तास.